नमस्कार मित्रांनो, विषमुक्त शेती विषमुक्त अन्न यामध्ये आपलं संघर्ष स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र पुणे जिल्हा रांजेगाव ह्या गावात आपण बापू गुजर यांच्या शेतात तीन डिसेंबर दोन हजार चोवीसला गव्हाची लागवड केलेली होती. आपण ह्यासाठी green plant bio product Jalandhar या कंपनीचे दिलेले आहे. पूर्ण सगळा सेंद्रिय खतावर हा गव्हाचा प्लॉट घेतलेला आहे. बीज प्रक्रियापासनं आपण ह्याला गव्हासाठी एस टी दिलं आहे. बीज प्रक्रियासाठी जमिनीत टाकायला आपण प्रीमियम व भूमी पॉवर दिलेला आहे. ग्रो आणि स्टिकर व नायट्रोकिंग ह्या तिन्हीची मिळून आत्तापर्यंत तीन वेळा फवारणी झालेली आहे. इतका जबरदस्त आणि सुंदर फुटवा बघा कसा जबरदस्त आहे आणि एवढा हिरवागार.